नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपल्याला दिलेल्या आकृतीमधील चौरसांची संख्या मोजणे हा घटक अभ्यासायचा आहे. या ठिकाणी आपल्याला ही आकृती दिलेली आहे. या आकृतीमध्ये किती चौरस आहे हे आपल्याला मोजायचं आहे. तर या आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर या आकृतीमधील हा जो आडवा रकाना आहे, या आडव्या रकान्यामधील जे चौरस आहे त्यांना आपण अनुक्रमांक देऊया 1, 2 आणि 3. त्यानंतर या प्रत्येक अनुक्रमांकाचा आपण वर्ग करू आणि त्या वर्गांची बेरीज करूया. म्हणजेच 1 चा वर्ग अधिक 2 चा वर्ग अधिक 3 चा वर्ग. आता वर्ग म्हणजे काय, तर त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे आणि तुम्हाला वर्ग पाठांतर आहे. 1 चा वर्ग 1 अधिक 2 चा वर्ग 4 अधिक 3 चा वर्ग 9, म्हणजेच 1 अधिक 4 बरोबर 5, 5 अधिक 9 बरोबर 14. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण 14 चौरस आहेत. अशाच प्रकारे तुम्ही अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या आकृत्या घ्या आणि त्याचा सराव करा. तुम्हाला निश्चितच एकूण चौरस संख्या किती आहे, दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती आहेत हे सहज मोजता येईल आणि सहज आणि सोपं आहे. धन्यवाद.